नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण स्वीट कॉर्नचे पकोडे बघणार आहे. म्हणजेच मक्याच्या कणसाचे आपण छान गरमागरम असे पकोडे बनवलेले आहे. कसे बनवायचे चला तर मग त्यासाठी आपण स्वीट कॉर्न घेतलेले आहे. म्हणजेच मक्याच्या कणसाचे आपण छान असे दाणे काढून घेतलेले आहे. त्यात आपण एका बाउलमध्ये टाकून घेणार आहे आणि ते आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. धुवून घेतल्यामुळे त्यातील कचरा वगैरे नाहीसा होऊन आपण छान फ्रेशपैकी असे आता चाळणीने चाळून घेतलेले आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण हे बारीक केलेलं सारण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आपण बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ओवा, जिरे, धनियापूड, हळद, तिखट आणि बारीक चिरलेला कांदा व कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर आपण त्यावरती बेसन पीठ घालणार आहे. आपल्याला लागेल इतपत बाइंडिंग येईपर्यंत आपल्याला बेसन पीठ घालायचे आहे. एकदम जास्त प्रमाणात घालायचे नाही आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण थोड्या प्रमाणात स्वीट कॉर्नसुद्धा घालणार आहे. म्हणजेच आपण त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचे आहे आणि बेसन पीठ थोडे कमी झाले असेल तर आपण त्यामध्ये थोडे वाढवून घेणार आहे आणि चवीनुसार मीठ घालून आपल्याला हे छान एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता आपण गरम तेलामध्ये छान तेल तापत ठेवलं होतं, त्यामध्ये आता आपण छान पकोडे काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपण पकोडे टाकून घेतलेले आहे आणि आता छानपैकी आपण त्याला तळून घेणार आहे. छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. आपण जसे जसे तळून घेऊ तसे तसे ते जास्तीत जास्त क्रंची होईल. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपले पकोडे तयार झालेले आहे. तुम्हाला जर आवडले असेल तर तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व माझ्या नवीन नवीन recipe साठी तयार राहा. तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने नक्की बनवून बघा, एकदा नक्की बनवा. धन्यवाद.